जय जिजाऊ करत असताना एक वेगळा विषय घेऊन आपल्या समोर आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची खळबळ निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राला प्रश्न पडलाय मित्रांनो, महाराष्ट्राला प्रश्न पडला की दोन विभक्त झालेल्या संभाजी ब्रिगेड एकत्र येतील का? संभाजी ब्रिगेडचे नेते आता तरी जागे होतील का? एक नेता sharad pawar आंच्या सोबत संगनमत करून त्यांच्याशी समाजकारण राजकारण करण्याची स्वप्न पाहतोय, तर दुसरा नेता संभाजी ब्रिगेड वाढवण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांना सामाजिक आणि राजकीय चांगलं वैभव निर्माण होण्यासाठी दिवस रात्र पायाला भिंगरी फिरून संभाजी ब्रिगेड बांधण्याचं काम करतोय. संभाजी ब्रिगेड एक होती, एक आहे आणि एक राहील सुद्धा. संभाजी ब्रिगेड ही संघटना नाही, तर संभाजी ब्रिगेड हा विचार आहे. जे तत्वज्ञान महापुरुषांपासून संभाजी ब्रिगेडनं स्वीकारलं ती संभाजी ब्रिगेड एक केडरबेट संघटन म्हणून महाराष्ट्राला माहिती आहे. अन्याय, अत्याचार, चुकीच्या गोष्टी कधीही ब्रिगेडनं सहन केल्या नाहीत. समोर हजारो लाखो लोक जरी असतील, एक संभाजी ब्रिगेडचा मावळा हा चिकित्सक पद्धतीनं आपलं मत ठामपणे मांडू शकतो आणि आपली मतं दुसऱ्यांना पटवून देऊ शकतो. परंतु ती संभाजी ब्रिगेड काही कारणानं विभक्त झाली. संभाजी ब्रिगेडचे नेते आता तरी ज्या हल्ल्यातून संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाडांवर जी घटना झाली त्या घटनेतून आता तरी ते सावरतील का, असे असंख्य प्रश्न महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत. जे काही पाच प्रश्न घेऊन मी आपल्या समोर आलेलो आहे, जे महाराष्ट्राच्या मनामध्ये आहेत, लोक तेच प्रश्न विचारतायत आणि लोकांना ते प्रश्न पडतायत, जाणवतायत आणि त्याची जाणीव सुद्धा होते. नेत्यांना ती जाणीव होईल की नाही हा माझा प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडनं महाराष्ट्रामध्ये प्रबोधनाचं वादळ निर्माण केलं. ज्या तरुणांच्या हातात दगड गोटे किंवा लाठ्या काठ्या होत्या, जी पोरं इथल्या राज्यकर्त्यांनी फक्त दंगलीसाठी किंवा जाती जातीमध्ये विष कालवून भांडणं करण्यासाठी ज्या पोरांचा वापर केला होता, एकमेव संभाजी ब्रिगेड नावाचे केडरवेज संघटन आहे ज्यांनी त्या पोरांच्या हातात पुस्तकं दिली.
युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर नावाच्या एक युगपुरुषाने मराठ्यांची पोरं जी या त्या कारणाने कुणाच्या तरी पाठीमागं असायची, त्या पोरांना बुटाच्या पॉलिश पासून केसाच्या मॉलिश पर्यंत पडेल तो उद्योग व्यवसाय करा, परंतु स्वतःच्या पायावर अगोदर उभं राहा, सक्षम व्हा. तुमची बुद्धी, तुमचं चातुर्य, तुमचं कौशल्य हे तुमच्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि या राष्ट्रासाठी समर्पित करा, हा संदेश खेडेकर साहेबांनी दिला. संभाजी ब्रिगेडचा जन्म एकोणीसशे नव्वदचा. संभाजी ब्रिगेड वाढत गेली, तरुणांना जोडत गेली, प्रबोधन होत गेलं. ज्या ज्या वेळेस इथल्या इतिहासावर, इथल्या सर्वसामान्य माणसांवर, गोरगरिबांवर, कष्टकऱ्यांवर, खास करून शेतकऱ्यांवर ज्या ज्या वेळेस अन्याय झाला, ज्या ज्या वेळेस चुकीचं लिहिलं गेलं, बोललं गेलं, मांडलं गेलं, त्या त्यावेळेस संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा वारसा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श राज्यकारभार, त्यांची ध्येय धोरणं, शिवरायांची शिवनीती हे संभाजी ब्रिगेडचा श्वास आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंचे संस्कार आणि फुले शाहू आंबेडकरांची एक परिवर्तनवादी चळवळ संभाजी ब्रिगेडच्या चळवळीचा महत्वाचा मजबूत कणा आहे. कारण जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईपर्यंतचा या महानायकांचा इतिहास ही संभाजी ब्रिगेडची प्रेरणा आहे, ओळख आहे. कुठलाही माणूस भेटला तर पहिल्यांदा जय जिजाऊ म्हणतो. जिजाऊंना प्रमाण मानून स्त्रीत्वाचा आदर करून संभाजी ब्रिगेड एकोणीसशे नव्वद पासून आजपर्यंत गेली पस्तीस वर्ष काम करते. आता संभाजी ब्रिगेड मोठी झाली, कार्यकर्ते स्थिरावले, काही राज्यकर्त्यांना, मग ते समाजकारणातील असतील, राजकारणात असतील, संघटना फोडायच्या, त्याच्यामध्ये वितुष्ट निर्माण करायचं. ज्या ज्या नेत्यांना राजकारणाचं अट्रॅक्शन असतं ते राजकारणाकडे वळले. संभाजी ब्रिगेड एक सामाजिक संघटन होतं, त्याच्यामुळं कार्यकर्ता घडवला, त्याच्या अगोदर गोळा केला, त्याला संघटित करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये सामाजिक राजकीय इच्छाशक्ती उत्पन्न केली. परंतु संभाजी ब्रिगेडकडून नेहमी कार्यकर्ते तयार करण्याची फॅक्टरी झाली. ज्यावेळेस त्यांच्यात राजकीय इच्छाशक्ती निर्माण झाली, त्यांनी दुसऱ्या पक्षात किंवा इतर ठिकाणी प्रवेश केला. पण संभाजी ब्रिगेड थांबली नाही. संभाजी ब्रिगेडचे कालांतरानं समाजकारणामध्ये तर काम करतच होती, पण राजकारणाचा सुद्धा वसा धरला पाहिजे. संभाजी ब्रिगेड म्हणजे फक्त कार्यकर्ते तयार करण्याचा भटारखाना नकोय. आपल्या कार्यकर्त्यांना समाजकारण करायचं असेल तरीही संभाजी ब्रिगेड आणि राजकारण करायचं असेल तरीही संभाजी ब्रिगेड. म्हणून संभाजी ब्रिगेडच राजकारणामध्ये सुद्धा आली. त्याच दरम्यानच्या अगोदरच्या नंतरच्या काळामध्ये संभाजी ब्रिगेड मधून प्रवीण गायकवाड आणि त्यांचे सहकारी बाजूला पडले. महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड दोन झाल्या अशी चर्चा झाली, पण त्या का झाल्या, कशासाठी झाल्या? प्रवीण गायकवाडांनी संभाजी ब्रिगेड मधून बाहेर पडत असताना किंवा पदावरून कार्यकाळ संपल्यानंतर ते ज्यावेळेस राजकारणाच्या आणि इतर गोष्टीचा अभ्यास करत होते, एक अभ्यासू म्हणून, एक परखड वक्ता म्हणून महाराष्ट्राला एक अभ्यासू नेत्याची सुद्धा गरज होती. त्यावेळेस त्यांनी राजकीय पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न केला किंवा ते विचार आले, त्यावेळेस त्यांनी shetkari कामगार पक्ष निवडला. कारण संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांची पोरांची संघटना आहे. संभाजी ब्रिगेड शेतकऱ्यांशिवाय जगू शकत नाही. परंतु राजकारण करण्यासाठी प्रवीण गायकवाडांनी ज्यावेळेस दादांनी शेकाप निवडलं त्यावेळेस भरपूर चर्चा झाली. एका बाजूला प्रवीण दादा तिकडे गेले, परंतु मनोज आखरे या संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी पायाला भिंगरी राहून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्र पिंजून काढला, कार्यकर्त्यांना परत ताकदीनं बांधलं, जे जुने होते त्यांच्यावर विशेष जबाबदाऱ्या दिल्या, नवीन कार्यकर्त्यांना जोडण्याचा प्रयत्न केला. मनोज आखरेंच्या नेतृत्वाखाली, सौरभ खेडेकरांच्या नेतृत्वाखाली, खेडेकर साहेबांचा विचार घेऊन मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जिजाऊ ब्रिगेडच्या सहकार्याने संभाजी ब्रिगेड पुढे काम करत राहिली ती आजपर्यंत. परंतु प्रवीण गायकवाड नंतर लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली, ते नंतर sharad पवारांच्या सुद्धा संपर्कात आले आणि तिथंच बऱ्याच गोष्टी महाराष्ट्रासमोर किंवा संभाजी ब्रिगेडच्या नावाने एक शिक्का मारला गेला. कदाचित प्रवीण दादांना यश आलं की नाही माहित नाही, त्यांनाच त्याची जाणीव आहे. परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडची एक स्वतंत्र ताकद होती, एक स्वतंत्र ओळख होती, संभाजी ब्रिगेडचा एक आदर्श आदरयुक्त दबदबा होता, कदाचित दोन ब्रिगेड झाल्यामुळं ती ताकद विखुरली गेली. इतिहासावर चुकीची त्या ठिकाणी टिप्पणी केली गेली, जेम्स लेन प्रकरण घडलं, संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राला समजली. मग लाल महालातील पुण्यातील दादोजी कोंडदेवचं प्रकरण असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तरुण युवकांचे प्रश्न असतील, बेरोजगारीचे प्रश्न असतील, इतिहासाबाबतचे प्रश्न असतील, रायगडावरच्या वाघ्या कुत्र्याचा विषय असेल, असंख्य असंख्य विषयावर संभाजी ब्रिगेड बोलत राहिली, लढत राहिली, संघर्ष करत राहिली. तुमच्या माझ्या सारख्या हजारो कार्यकर्त्यांनी वेळोवेळी संघर्ष केला, अंगावर गुन्हे दाखल करून घेतले. आरक्षणाच्या आंदोलनामध्ये तर संभाजी ब्रिगेडनं गेल्या पंचवीस तीस वर्षात मराठ्यांच्या हितासाठी जेवढा संघर्ष केला तेवढा कुणीही केलेला नाही. प्रत्येक कार्यकर्त्यावर दोन दोन पाच पाच गुन्हे प्रत्येक शहर बॉडी, तालुका बॉडी, जिल्हा बॉडीमध्ये म्हणजे नाही म्हणलं तरी ह्या पंधरा वीस वर्षामध्ये आंदोलनाचं वादळ संभाजी ब्रिगेडनं निर्माण केलं, हे महाराष्ट्राला माहिती आहे. मग त्याच्या अगोदर संभाजी ब्रिगेडचा संघर्ष आणि आत्ताचं समाजकारण राजकारण याच्यामध्ये नवीन लोकांना जुना इतिहास अजिबात माहित नाही. संभाजी ब्रिगेडची जी ताकद होती, कदाचित संभाजी ब्रिगेडच्या नेतृत्वामुळं कदाचित अजून ती वाढली गेली, परंतु ती विभागली सुद्धा गेली. काल परवा प्रवीण दादा गायकवाडांवर जो भ्याड हल्ला अक्कलकोटमध्ये झाला, जो शाई टाकण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या अगोदर सुद्धा सौरभ दादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस जिजाऊ रथयात्रा निघाली त्यावेळेसच महाराष्ट्राला किंवा महाराष्ट्राच्या तरुण मनामध्ये दोन्ही संभाजी ब्रिगेड एकत्र आल्या पाहिजे, खास करून नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे अशी चर्चा सुरू झाली होती. ती चर्चा कदाचित ज्या महाराष्ट्राच्या समाज मनामध्ये जे मनात लोकांच्या जे होतं कदाचित ते नेत्यांच्या तोंडून आलं, परंतु त्या दरम्यानच्या काळात ते घडलं नाही. परंतु आताच्या ज्या हल्ल्याच्या निमित्ताने मला जाणीव आहे, आज ॲडव्होकेट मनोज आखरे असतील किंवा प्रवीणदादा गायकवाड असतील, सामाजिक जीवनामध्ये ते नऊ दहा वर्षांनी एकत्र आले, भेटले, याच्या अगोदर कार्यक्रम समारंभामध्ये भेटले असतीलच, परंतु आपल्या सहकार्यावर जो काही आघात झालाय, जो हल्ला झालाय, आम्ही एका विचारांची माणसं, एका कुटुंबातली माणसं, दोन भाऊ सुद्धा, परिवार सुद्धा विभागले तरी एक जीव राहतात. आम्ही तर एका विचारधारेची माणसं आहोत. आणि खेडेकर साहेबांनी म्हणजे कुणाचीही निंदा करू नका किंवा आपल्या जवळच्या लोकांशी वाईट बोलू नका हा संस्कार दिला होता. गुणद्वेषासह स्वीकारावा हा साहेबांचा वारसा कदाचित प्रत्येक कार्यकर्ता जपतोय, म्हणून कधीच कार्यकर्ता आपल्या इतर पदाधिकाऱ्यांच्या विरोधात गेला नाही. आता ही दोघं नेते एकत्र आले, महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की दोन्हीही संभाजी ब्रिगेड एकत्र येणार का? कुजबूज सुरू आहे, ती येतील न येतील नेते ठरवतील, पण महाराष्ट्राला काय पाहिजे हे या दोन नेत्यांना कोण सांगणार? आज महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये फार मोठी पोकळी आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये फार मोठी पोकळी आहे. चळवळीचे कार्यकर्त्यांनी ते भरून काढणं अपेक्षित आहे. आज सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना विचार आहेत का? नाही. कुठलंही पक्ष संघटन विचाराशिवाय टिकू शकत नाही, जगू शकत नाही आणि वाढू सुद्धा शकत नाही. भाजप सोडली तर इतर कुठल्याही पक्षाला स्वतःची स्वतंत्र आयडियोलॉजी नाही. त्याला भाजपला एकमेव विरोधक म्हणून जर आपण पाहिलं तेही वैचारिक, तर संभाजी ब्रिगेड शिवाय दुसरा पर्याय नाही. फक्त संभाजी ब्रिगेड सत्तेमध्ये येण्यासाठी प्रयत्न करते, नेते संघर्ष करतायत, परंतु पाहिजे तेवढं यश मिळत नाही. कारण शिवसेनेने राजकारणामध्ये प्रवेश केल्यानंतर मागच्या सात आठ वर्षामध्ये जर राजकीय आढावा घ्यायचा म्हटलं तर विधानसभा आली, संभाजी ब्रिगेडनं प्रयत्न केला, नंतर स्थानिक स्वराज्य संस्था आली, संभाजी ब्रिगेडनं प्रयत्न केला, आता मध्ये लोकसभा आली, संभाजी ब्रिगेड लढली, विधानसभा आली, संभाजी ब्रिगेडनं परत प्रयत्न केला. पण त्याच्या अगोदर माननीय uthav thackarey साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेसोबत संभाजी ब्रिगेडची युती झाली. काही तात्विक कारणामुळे जो वाटा संभाजी ब्रिगेडला विधानसभेला मिळायला पाहिजे होता तो मिळाला नाही. त्यावेळेस सुद्धा संभाजी ब्रिगेडवर बरेच जणांनी चर्चा केली. संभाजी ब्रिगेडवर टीका करा, बिलकुल लोकशाहीमध्ये टीका टिप्पणी किंवा सूचना संभाजी ब्रिगेडनं नेहमी स्वीकारल्या. संभाजी ब्रिगेडनं काही जण म्हणतात की संभाजी ब्रिगेडनं जे पेरलं तेच उगवलं, असं होत नाही. ज्यावेळेस तुमच्या आईवर, तुमच्या वडिलांवर, तुमच्या अस्मितेवर जर कोण घाला घालत असेल तर तुमच्यासारखे बिळात लपून बसत असतील. संभाजी ब्रिगेड तशी नाही. संभाजी ब्रिगेड आग्या मोहळ आहे, ते एकदा जर उठलं तर सुट्टी देत नाही. हा इतिहास आहे. आज संभाजी ब्रिगेड वाघ आहे, कदाचित दोन वाघ हे गर्भित अवस्थेमध्ये होते, शेपटीवर पाय देण्याचा प्रयत्न झालेलाच आहे. पण जर समजा आता ते जागे झाले तर मात्र खैर नाही, हेही तितकंच लक्षात घेतलं पाहिजे. बरेच चळवळीतले मग ते जी चळवळ या महाराष्ट्राचे पुरोगामी विचारधारेचे परिवर्तनाचे जी एक काहीतरी स्वप्न पाहते, प्रवाहाच्या विरोधात लढते की आपल्याला आपलं समाजकारण आणि आपलं राजकारण आपल्याला करायचं आहे. शंभर टक्के समाजकारण आणि शंभर टक्के राजकारण संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मनोज आखरे साहेबांनी जे स्वीकारलं, कदाचित ते प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वीकारलं. प्रवीण दादांनी अहत तंजावर तहत पेशावर या माध्यमातून कार्यकर्त्यांना विदेशवारी केली, कामधंद्याला लावलं, पण त्यांनी परत वापस वळून पाहिलं का? आज गरज आहे पाठीशी राहण्याची आणि एकत्र बोलण्याची, एकत्र लढण्याची. त्यासाठी ज्यांच्यासाठी काय केलंय ते सोबत येतील न येतील माहित नाही, परंतु लोकांच्या मनामध्ये कुजबूज आहे. लोकांना पर्यायी या सत्ताधाऱ्यांना जर वटणीवर आणायचं असेल, विरोधकांना जागेवर आणायचं असेल, संभाजी ब्रिगेड शिवाय पर्याय नाही, हेही तितकंच लक्षात ठेवा. म्हणून लोकांच्या अपेक्षा संभाजी ब्रिगेड सोबत जास्त आहेत. म्हणून नेत्यांनो, तुमचे कितीही मतभेद असतील, लोक असं म्हणतात एकत्र आलं पाहिजे, पण परिवर्तन होईल का? जे माझे पाच प्रश्न आहेत ते काय आहेत?
संभाजी ब्रिगेडच्या नेत्यांनी आता त्यांचे मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत, कमीत कमी एकत्र आलं पाहिजे आणि कॉमन प्रोग्राम मध्ये एकत्र दिसलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची दुसरा मुद्दा आहे, जोपर्यंत प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाला महाराष्ट्राला समजलं चुकीचा झाला प्रत्येक जण म्हणतोय, पण कुजबूज सुद्धा अशी आहे की प्रवीण गायकवाडांवर हल्ला केलाय ते राष्ट्रवादी सोबत जवळ आहेत आणि त्यांना शरद पवारांना दाखवून द्यायचं आहे की आम्ही विरोधी बाकावरची माणसं किंवा त्या विचारधारेची माणसं, तुम्ही कुणालाही जवळ करा. हा जो काही हल्ला आहे ते ते त्या नजरेने पाहतायत, त्या शब्द तुम्हाला काय घ्यायचे तुमच्या लक्षात आलं. तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, महाराष्ट्रामध्ये जर परिवर्तनवादी चळवळी जर जिवंत ठेवायच्या असतील तर चळवळी टिकल्या पाहिजेत. आजपर्यंत बऱ्याच पुरोगामी संघटना कष्टाने उभ्या झाल्या, पण त्या फोडण्यासाठी किंवा त्या कार्यकर्त्यांमध्ये दोन गट करण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न केले, त्यांच्यापासून लांब राहणार का? आणि सगळ्यात पुढचा महत्वाचा मुद्दा, महाराष्ट्राला इथून पुढच्या काळात काय अभिप्रेत आहे ते जर ब्रिगेडनी ओळखलं, ते जर ब्रिगेडच्या नेत्यांनी जाणलं आणि ते जर इथून पुढच्या काळामध्ये जर त्या अनुषंगाने काम करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की उद्याची जी पहाट आहे, उद्याचा जो सूर्य आहे, उद्याचा सूर्य हा तुमच्यासाठी असेल असं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला वाटतं. तसं होईल का? नेते काय निर्णय घेतील, पदाधिकारी काय निर्णय घेतील, कार्यकर्त्यांना काय वाटतं, हे सगळं या नेत्यांच्या बैठकीतून त्या ठिकाणी पुढे येईल. पण महाराष्ट्राला परत एकदा संभाजी ब्रिगेडचं वादळ ताकदीनं तो भगवा जो झेंडाही आमचा आहे आणि दांडाही आमचा आहे तो आम्हाला परत एकदा ताकदीनं फडकावा लागेल. त्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. त्यासाठी नेते काय निर्णय घेतील हे भविष्यात कळेलच. तुमचं काय मत आहे? सगळ्या नेत्यांनी एकत्र बसून एकत्र आलं पाहिजे का आहेत तिथंच काम करून परत मजबूत होऊन एक दिलानं राहिलं पाहिजे? महाराष्ट्राच्या हितासाठी सगळ्यांनी मिळून लढलं पाहिजे. नक्कीच सांगा, तुमच्या प्रतिक्रियेचं स्वागत आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.